नमस्कार मित्रांनो, मी Jay burande आपल्या यूट्यूब चॅनलवर तुमचा सर्वांचा स्वागत करतो. मी आज आलो आहे नाखवा हॉटेल, साखर कोळीवाडा, बंदर रोड येथे. आज मी मागवलेला आहे इकडची फेमस डिश म्हणजे चिकन रान. पहिल्यांदा मी इकडे आलो आहे. कशी लागते ती आपण बघूया. मित्रांनो, मी पार्सल मागितलेलं आहे चिकन रान. आपण ती टेस्ट करणार आहोत घरी जाऊन. मित्रांनो, तुम्हाला दाखवतो हॉटेल बघा. मित्रांनो, हॉटेलात एंट्री केल्या केल्या नाखवा आणि नाखवीन स्वागतालाच आहेत. मित्रांनो, तुम्ही कुठल्याही हॉटेलला जा, आपल्याला टेस्ट ही स्टार्टरमध्येच समजते. टाइमपास खायला या. मित्रांनो, शेजवान चटणी खूपच छान आहे. चिकन थाली, चिकन रान हे बघा, ही ऑर्डर केलेली आहे मित्रांनो आम्ही. बघा मित्रांनो, चिल्ली. मित्रांनो, आपला चिकन रान रेडी झालेला आहे. आता घरी जाऊन टेस्ट करू कसा लागते तो. मित्रांनो, हा बघा चिकन रान. आता आपण टेस्ट करणार आहोत.
पहिला मी टेस्ट करतो.
हा बघा, सलाड येतो त्याच्यासोबत, हिरवी चटणी येते आणि साजूक तूप बघा,
हे बघ माझा व्हिडिओ कर
आणि ही शेजवान चटणी ही बघा.
आणि माझा कर.
मित्रांनो, चिकन रान खायला या. टेस्ट करतो, नंतर तुम्हाला सांगतो कशी लागते ती. खूप छान, मस्त एकदम टेस्ट.
पहिल्यांदा चिकन खातो.
चिकन रान
लगे.
माऊली, कशी लागते?
एक नंबर.
मजा आया और मैं ये जो मजा है, हिंदुस्तान के हर व्यक्ति को देना चाहता हूं.
जर तुम्हाला चिकन रानचा आस्वाद घ्यायचा असेल तर साखर कोळीवाडा येथे नाखवा हॉटेल, या हॉटेलला व्हिजिट करा. मित्रांनो, चिकन रान खूप छान लागला. जर तुम्हाला व्हिडिओ आवडले असेल, लाईक करा, सबस्क्राईब करा आणि शेअर करायला विसरू नका.